देवळाली कॅम्प येथील टेकडीवरील मंदिरात खंडोबा महाराजांच्या विवाह सोहळ्यासाठी हळद फोडणे, जात्यावर हळद दळण्याचा कार्यक्रम रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी पार पडला. ही हळद यात्रेच्या दिवशी सायंकाळी खंडेराव महाराजांना लावली जाईल. दुसऱ्या दिवशी खंडोबा महाराजांचा विवाह सोहळा होईल. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी चंपाषष्ठीनिमित्त होणाऱ्या यात्रा उत्सवासाठी देवळाली कॅम्पच्या टेकडीवरील खंडोबा महाराज मंदिर सज्ज झाले आहे. शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी खंडोबा नवरात्र उत्सव निमित्त मंदिरात पुजारी आमले परिवाराच्या वतीने विधिवत घटस्थापना करण्यात आली. तसेच मंदिर मूर्तीची आकर्षक रंगरंगोटी पूर्ण झाली आहे. मंदिरात फुलांच्या सजावटीचे काम प्रगतीपथावर आहे. मंदिरास नेत्रदीपक रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसराची स्वच्छता कॅन्टोन्मेंट बोर्ड आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. खंडोबा महाराजांच्या विवाह सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर हळद फोडणे, जात्यावर हळद दळण्याचा कार्यक्रम रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी मंदिराच्या प्रांगणात पार पडला. उपस्थित महिलांनी पारंपरिक गीते गाऊन हळद फोडण्याचा आणि दळण्याचा कार्यक्रम केला. ही हळद यात्रेच्या दिवशी सायंकाळी खंडेराव महाराजांना लावली जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे सकाळी जागरण गोंधळ कार्यक्रमात खंडोबा महाराजांचा विवाह सोहळा संपन्न होईल. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी चंपाषष्ठीला पहाटे मंदिराचे पुजारी आमले परिवाराच्या वतीने अभिषेक, त्यानंतर आठ वाजेला अन्नास टेम्पल हिल ग्रुपतर्फे महाआरती होईल. ग्रुपतर्फे भाविकांना भरीत भाकरीचा प्रसाद वाटप केला जाणार आहे. मंदिराचे परंपरागत पुजारी आमले यांच्या भगूर येथील निवासस्थानातून पालखी मिरवणूक काढली जाईल. ती मंदिरात आल्यानंतर आरती होऊन मंदिरातर्फे दुपारी महाप्रसाद वाटप होईल. दुपारी चार वाजेला देवळाली कॅम्प शहरातून पालखी आणि आश्वाची मिरवणूक पार पडेल. सायंकाळी साडेपाच वाजेला मल्हारी भक्त उत्तम मांडे बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम करतील. रात्रीची आरती होऊन रात्रभर जागरण गोंधळ, वाघ्या मुरळीचा कार्यक्रम पार पडेल. गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी बारा वाजेला यात्रा परतीची आरती होईल. दुपारी चार वाजता कुस्त्यांची दंगल पार पडेल. त्यानंतर खंडोबा महाराज यात्रा उत्सवाचा समारोप होईल. Bureau report, Uttar Maharashtra news network, Deolali camp.